namaskar मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकतात सध्या जास्त अशा पद्धतीने कटवर्क आणि स्टोनच्या साड्या जास्त चालतात. मग अशा वेळेला आपल्याला समजत नाही की याला फॉल कसा लावावा. तर दीड इंचापर्यंत ह्या साडीचे स्टोन आहेत आणि खालच्या बाजूला थोडा कटवर्क आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कटवर्कच्या पुढच्या बाजूला जो काही आपला नेसता भाग असतो तिथंसुद्धा अडीच इंचाने एक्स्ट्राचा कट आहे आणि तो पूर्ण कपडा आपल्याला अशा पद्धतीने बरोबर मोजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग जी काही नेसती बाजू आहे तिथंसुद्धा मोजून करून घ्यायचा आणि जिथंपर्यंत कटवर्क आहे तिथंपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला तो शिलाई करून आणि बरोबर एकसारख्या मापात करून घ्यायचा.
फोल्ड
तर अशा पद्धतीने मी तो डबल करून घेतला तरी खालच्या बाजूला अर्धा इंच इतका एक्स्ट्रा होत आहे. मग पुन्हा मी जी काही शिलाई आहे ती पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतली आणि तिच्यावरती लगेचच एक शिलाई मारून घेतली आणि जेवढा कटवर्क आहे तो आणि हा भाग एकसारख्या एका मापात मी करून घेतला आणि मग आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. जिथंपर्यंत स्टोनचा कटवर्क आहे तिथं साडी पूर्ण एका मापात मी करून घेतली. त्याच्यानंतर मग आपल्याला दाब जी काही शिलाई आहे ती पाच नंबरची शिलाई आपण केव्हाही दीड दोन इंचाची शिलाई मारत असतो, परंतु इथं आपल्याला पाच नंबरची शिलाई टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नंतर जी काही आपण शिलाई टाकलेली आहे ती ओपन करण्यासाठी सोपं जाईल.
आपल्याला टाकून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर मग मी फॉल धुवून घेतला आणि इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घेतला. नंतर मग नेसत्या बाजूला दहा इंच इतकं अंतर मोजून घेतलं आणि जो काही फॉल आहे तो थोडा आतमध्ये एक दीड इंच आतमध्ये फोल्ड करून घेतला आणि अगदी एक लाईन इतक्या कडेने अशा पद्धतीने बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जिथपर्यंत कटवर्क आहे तिथपर्यंत करून घेतली. त्याच्यानंतर मग कटवर्क जिथं आहे त्याच्या वरच्या बाजूला जिथपर्यंत स्टोन आहे त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला दाब हा बरोबर ठेवून घ्यायचा आहे.
नंतर फॉल हा आपल्याला हाताने बरोबर प्रेस करून घ्यायचा.
नंतर खालच्या बाजूला बघू शकता जिथं स्टोन आहेत तेवढा भाग आपल्याला बरोबर सोडून द्यायचा आणि वरच्या बाजूला आपल्याला बरोबर शिलाई टाकून घ्यायची आहे. ही शिलाई आपल्याला नंतर ओपन करून घ्यायची आहे, परंतु मग स्टोन आहेत आणि डायरेक्ट हात शिलाई करण्यापेक्षा अस्तरच्या सर्व बाजूंनी आपल्याला ह्या पद्धतीने पाच नंबरची शिलाई टाकून घ्यायची. खालच्या बाजूला जिथं कटवर्क आहे तिथं बरोबर काळजीपूर्वक आपल्याला फॉल ठेवायचा आणि ह्या पद्धतीने मग मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग नेसत्या बाजूला पुन्हा मग अशा पद्धतीने सरळ वरच्या बाजूला शिलाई टाकून घेत आहे आणि फॉलच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची.
तर कटवर्कच्या साडीला किंवा मग स्टोन वगैरे असणाऱ्या ज्या काही साड्या आहेत तर सध्या ह्याच पद्धतीच्या खूप साऱ्या साड्या ट्रेंडिंगला आहेत. मग अशा साड्यांना आपल्याला कसा फॉल लावायचा हे लक्षात येत नाही, त्याच्यासाठी मग ही सोपी अशी ट्रिक आहे. तर मशीनच्या साहाय्याने पाच नंबरची शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकतात सर्व बाजूंनी मी पाच नंबरची शिलाई टाकून घेतली. तर बघू शकतात अशा पद्धतीने केवढा कटवर्क आहे आणि स्टोन वगैरे आहे तिथपर्यंत मी शिलाई टाकून घेतली.
नंतर मग आपल्याला सुई धाग्याच्या साहाय्याने हात शिलाई करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मी खालच्या साईडला हात शिलाई करून घेत आहे.
तर ह्या पद्धतीने जिथपर्यंत कटवर्क आहे तिथपर्यंत हात शिलाई करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आपण जिथं कटवर्क आहे त्याच्या वरच्या बाजूला आपण शिलाई टाकून घेतलेली आहे. तर मग खालच्या बाजूला जिथं स्टोन वगैरे आहेत आणि जिथं कट आहेत तिथं आपल्याला हात शिलाई करून घ्यायची. बघू शकतात मी शिलाई ही दीड इंचांनी वरच्या बाजूला घेतलेली आहे, परंतु हात शिलाई मी अगदी कडेने करून घेत आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण साडीच्या सर्व बाजूंनी हात शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीच्या कटवर्कच्या आणि स्टोन मोती वगैरे असणाऱ्या साड्यांना फॉल लावण्याची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर फायनली पूर्ण साडीला सेम याच पद्धतीने हात शिलाई करून आणि जी काही आपण पाच नंबरची शिलाई टाकून घेतलेली होती ती पूर्ण मी ओपन करून घेतलेली आहे आणि साडी ही आपली रेडी झालेली आहे.